छाबा फाउंडेशन ट्रस्ट यांच्या संकल्पनेतून भारतीय जनता पार्टीचे कामोठे शहर मंडळ अध्यक्ष आणि पनवेल महानगरपालिका माजी नगरसेवक श्री विकास शेठ घरत यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून छाबा फाउंडेशन ट्रस्ट आणि मातोश्री मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने 8 जून रोजी मोफत आरोग्य शिबिर आयोजन करण्यात आले आहे. आरोग्य तपासणीसाठी उपलब्ध सुविधा: गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाबद्दल माहिती आणि प्रतिबंधात्मक तपासणी, स्तन कर्करोगाबद्दल माहिती आणि प्रतिबंधात्मक तपासणी, रक्त तपासणी, मधुमेह तपासणी, रक्तदाब तपासणी, ECG तपासणी, MD डॉक्टरांकडून मोफत तपासणी, दुर्बिणीतून होणाऱ्या व इतर शस्त्रक्रियांवर सवलत, मोफत सोनोग्राफी. आयोजक श्री दामोदर बाजीराव चव्हाण, अध्यक्ष, छाबा फाउंडेशन ट्रस्ट. संपर्क क्रमांक 9619452447. स्थळ: भारतीय जनता पार्टी कार्यालय, नंदनवन पार्क, सेक्टर 36, प्लॉट नंबर 9, कामोठे. दिनांक 8/6/2025, वार रविवार, वेळ सकाळी 9 ते दुपारी 4.